नमोबुद्धाय, जय भीम. मी लाईव्ह यासाठी आली आहे की आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे पाच साडेपाच वाजता गेले दोन तीन दिवस ज्या चेटकी चितळेबद्दल आपण सगळे रोष व्यक्त करतोय, राग व्यक्त करतोय, तिच्या विरोधात परळी पोलीस स्टेशनमध्ये आपले जे भीमानुयायी आहेत, आंबेडकरी बांधव आहेत, गेले चोवीस तास दोन दिवस झालं परळी पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा धरणे आंदोलन करून तिच्या विरोधात दोनशे पंच्याण्णव अ आणि पाचशे पाच दोन अशा अंतर्गत जातीय तेढ निर्माण करण्यासंदर्भात त्या चेटकिनीच्या विरोधात आपण एफ आय आर केलेली आहे. मला आनंद आज खूप झाला आहे. आनंद या गोष्टीचा झाला आहे कारण मी सतत गेले दोन दिवस पाठपुरावा करत होते आपले जे परळीचे बांधव आहेत की तिच्यावर केस व्हायला हवी आहे, एफ आय आर झाला पाहिजे आणि लवकरात लवकर तिला अरेस्ट झाली पाहिजे, कारण असे मोकाट कुत्री जेवढे जास्त रस्त्यावर फिरत राहतील, भुंकत राहतील, तेवढा जास्त सामान्य लोकांना त्रास होतो. आणि म्हणून मी मागच्या याच्यामध्ये सांगितलं, मनोरुग्णाची जागा एकतर जेलमध्ये असते किंवा हॉस्पिटलमध्ये राहते, तर अशा या मनोरुग्णाच्या विरोधात लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करणं खूप जास्त गरजेचं आहे. तिने तिच्या वक्तव्यामध्ये जे काही बेताल वक्तव्य केलं की ॲट्रॉसिटी च्या नावाने रॅकेट आहे, पैसा कमवण्याचा धंदा आहे वगैरे वगैरे ह्या गोष्टी केल्या, तर तिला जे काही बोलायचं ते आपले बरेच अनुयायी बोललेत, आपण बराच राग व्यक्त केलाय की मराठा समाजाबद्दल, मराठा बांधवांबद्दल पण येड्यांची जत्रा वगैरे असं काही म्हणाली आहे, तर सगळ्यांचाच तिच्यावर राग होता. मागच्या अनेक दिवसांपासून ती नको ते बरळत होती. आता तिच्या मागे तिचे गॉडफादर कोण आहेत हे आपल्याला वेगळं सांगायला नको आहे. असं बेताल वक्तव्य करणाऱ्यांच्या मागे कोण असतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मला त्यांचं नाव घेण्याची आवश्यकता वाटत नाही. तर असो, मला आनंद यासाठी झालेला आहे की तुम्ही जर सगळ्यांनी, मी आज फेसबुकवर एफ आय आर कॉपी टाकलेली आहे, फेसबुकवरच्या एफ आय आर कॉपीमध्ये जे जे ज्यांनी एफ आय आर नोंद केलेली आहे असे जे आपले आंबेडकरी बांधव आहेत त्यांचं नाव आहे प्रेमनाथ जगतकर आणि त्यांचा रोजगार काय आहे माहिती आहे, मजुरी. म्हणजे मला ते बघून इतका आनंद झाला. तुम्हाला आनंद यासाठी झाला बघा, बाबासाहेबांनी किंवा आपले अनेक जे महापुरुष आहेत त्यांनी अनेक वर्ष संघर्ष केला की या देशातल्या दलित, वंचित, शोषित समाजाला समानतेची वागणूक मिळावी, समानता मिळावी, स अधिकार मिळावे, त्यांना माणूसपणाची वागणूक मिळावी आणि त्यासाठीच बाबासाहेबांनी कायद्यामध्ये समान तरतूद केली की दलित, शोषित, वंचित समाजाला न्याय मिळावा. आणि तरी देखील या भारत देशामध्ये दलितांवर, शोषितांवर, वंचितांवर, आदिवासींवर सतत जाती जातीवरून, वर्णव्यवस्थेवरून त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आला. त्यांना नेहमी कमी लेखलं गेलं, त्यांचा अपमान केला गेला. बऱ्याच आजही अनेक घटना घडतात, दर पाच मिनिटाला कुठे ना कुठे दलितांवर अन्याय अत्याचार होतच राहतो. तरीसुद्धा मला असं आनंद वाटतो. S C S T Act nineteen eighty nine एकोणनव्वदचा act आहे हा, आणि त्या ॲक्टमध्ये S C S T act म्हणजेच एस सीच्या एकोणसाठ जाती, म्हणजे बौद्ध जात सोडली तर अठ्ठावन्न जाती, एस टीच्या सत्तावीस जाती आणि त्याच्या उपजाती, म्हणजे कितीतरी, म्हणजे एस सीमधल्या एकोणसाठ जातीमधल्या कितीतरी हजारो उपजाती असतील किंवा एस टीतल्या सत्तावीस जात्यांमध्ये कितीतरी उपजाती आहेत, पोटजाती आहेत, ज्याला पोटजाती म्हटलं जातं. अशा अनेक जातींना ह्या एस सी एस टी ॲक्टचं एक प्र प्रोटेक्शन दिलेलं आहे या कायद्याअंतर्गत. म्हणजे ज्या ह्या सत्तावीस आणि त्या एकोणसाठ त्या या जातींपैकी कोणावरही जातीनिहाय अन्याय अत्याचार झाले, त्यांचा अपमानास्पद वागणूक मिळाली, त्यांच्यावर कुठेही त्यांना कुठेही मानहानी सहन करावी लागली तर या कायद्याचा ते उपयोग करू शकतात. परंतु जेव्हा जेव्हा एस सी एस टी ॲक्टबद्दल बोललं जातं किंवा ॲट्रॉसिटी ॲक्टबद्दल बोललं जातं तेव्हा बोलणाऱ्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त बौद्ध समाजाबद्दलच द्वेष असतो. प्रत्येक वेळेस बौद्ध समाजाबद्दल, बौद्ध समाजालाच टार्गेट केलं जातं आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा ॲट्रॉसिटी ॲक्टबद्दल बोललं जातं, आरक्षणाबद्दल बोललं जातं, तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आज आरक्षणाचा फायदा घेत आहेत आणि आता इतर इतरही लोक सामावून झाले, म्हणजे मराठा बांधव आता कुणबी बनण्याच्या वाटेवर आहे, अर्धे बनलेले आहेत, म्हणजे तोच तो त्या जाती देखील आता या आरक्षणाच्या प्रवाहामध्ये आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे या एस सी एस टी ॲक्टबद्दल बोलताना फक्त बौद्धांना टार्गेट केलं जातं आणि जेव्हा त्याच्या संरक्षणाच्या त्याच्या बाजूने बोलण्याची वेळ येते तेव्हा फक्त आणि फक्त बौद्ध समाजच बोलतो, बौद्ध समाजच भांडतो. मला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटत, पण मला अभिमान वाटतो बौद्ध समाजाचा. कारण जेव्हा जेव्हा देशावर, आता तुम्ही बघत असाल, देशावर जेव्हा संकट येतं तेव्हा जे देशाचे मोजकेच सैनिक असतात ते देशाच्या संरक्षणासाठी त्याच्या सीमेवर उभे असतात, हातात बंदुका घेऊन, मग बर्फामध्ये असू द्या, वाळवंटामध्ये असू द्या, कुठेही असू द्या, सैनिक मोजकेच असतात आणि ते देशा आपल्या एकशे दीडशे कोटी लोकांची रक्षा करत असतात दिवस रात्र अहोरात्र जागून. मला असं वाटतं आंबेडकरी समाज आंबेडकरी समाज हा या सैनिकाच्या भूमिकेत आहेत. जेव्हा जेव्हा इतर छोट्या शोषित वंचित जातींवर किंवा या कायद्यावर संकट येईल किंवा काही वेगळ्या पद्धतीने त्याच्यावर बोलतात तेव्हा हा बौद्ध समाज अगदी ताटमानेने उभा राहतो आणि अगदी दिवस रात्र उभा राहतो, अगदी कोणत्याही परिस्थितीत, मग तो दिवस असू दे दिवस असू दे किंवा रात्र असू दे. तर अशा पद्धतीने मला आज मी लाईव्ह येण्याचं कारण हे हेच आहे की आमचे जे भाऊ आहेत परळीचे, प्रेमनाथ जगत जगतकर, ते आहेत मजूर. आता मजूर आहेत आणि मला आनंद का झालाय तर तुम्हाला सांगते. केतकी चितळे किंवा इतर सो कॉल्ड उच्च जातीची लोक आहेत, जे ब्राह्मण आहेत, क्षत्रिय आहेत, वैश्य आहेत किंवा इतर जे कोणी सो कॉल्ड उच्च जातीचे लोक आहेत, त्यांनी हजारो वर्ष जातीच्या जातीमधून आपण कसे वर्चस्ववादी आहोत, या जाती निर्माण करणारेच मुळात ब्राह्मण आहेत. आमचा एका व्यक्तीला विरोध नाही, आमचा ब्राह्मणी करणारा ब्राह्मणीशाहीला विरोध आहे.
आणि ह्या ब्राह्मणीशाही म्हणजेच मनुस्मृतीचं राज्य आणण्यासाठी जे ज्यांनी मनुस्मृतीचं राज्य या देशामध्ये चालवलं, ज्याच्यामधून जाती निर्माण केल्या, आज जे आरक्षणाला विरोध करतायत, ॲट्रॉसिटीला विरोध करतायत, त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या मनावर हात ठेवून सांगावं की आम्ही जाती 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 संपवायला तयार आहोत का, आम्ही जाती सोडायला तयार आहोत का. त्यांनी पहिल्यांदा जाती सोडाव्यात आणि मग जातीसाठी बनवलेल्या कायद्यांचा विरोध करावा, आरक्षणाचा विरोध करावा. आणि मोठ्या तोऱ्यामध्ये जेव्हा म्हणतात की आम्ही आम्ही आरक्षण घेत नाही, मग बाबा ई डब्ल्यू एसचं आरक्षण दहा टक्के ब्राह्मणांना आरक्षण आहे ते कुठे गेलं? ते तर तुम्ही घेतायत ना मग न मागता. मंदिरांमध्ये अघोषित आरक्षण आहे ते पण तुम्ही घेतायच. प्रत्येक ठिकाणी ब्राह्मण म्हणून स्वतःचा जो टेंबा मोरवतो तो पण तुम्ही घेताय, तरी सुद्धा म्हणता की आम्हाला आरक्षणाची गरज नाही. म्हणजे अघोषित आरक्षण तुम्हाला आहेच. पन्नास टक्के आरक्षणामध्ये या देशातला तमाम बहुजन पंच्याऐंशी टक्के समाज आहे आणि उरलेल्या पन्नास टक्केमध्ये फक्त शून्य तीन पॉईंट पाच टक्के लोक आहेत. म्हणजे पन्नास टक्केचा मग जास्त आरक्षण कोणाला आहे? कायद्याने जर बघितलं तर पन्नास टक्केची मर्यादा आहे आरक्षणाला आणि पन्नास टक्केमध्ये यातला पंच्याऐंशी टक्के समाज आहे, म्हणजे उरलेला फक्त ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, आता थोडाफार जो क्षत्रिय मराठा आहे तो त्याच्यामध्ये आहे, तरी सुद्धा त्यांना दहा टक्के वेगळं ईडब्ल्यू एसचं आरक्षण आणि पन्नास टक्के उरलेलं ओपन कॅटेगरीचं आरक्षण, म्हणजे जास्त तर तुम्हालाच आहे. तरी सुद्धा आम्ही विरोध नाही करत, कारण कायद्यानुसार प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे, समान वाटप झालं पाहिजे. आम्ही या मताचे आहोत, मानवतावादी विचारांचे आहोत. तर मुद्द्यावर येते मी. प्रेमनाथ जगतकर, बघा तुम्हाला एक ढोर शूद्र पशु और गौ, गौ ढोर शूद्र पशु और नारी सब ताडन के अधिकारी असं म्हटलं गेलं होतं काही एका ग्रंथामध्ये, तुम्हाला माहिती आहे. आणि याचा अर्थ होता ढोर म्हणजे जनावर, शूद्र शूद्र म्हणजे शूद्र अतिशूद्र जे काही आहेत ते सगळ्या जाती, पशु आणि नारी, ताडन के अधिकारी म्हणजे त्यांना फक्त व्यस मारलं पाहिजे, व्यसन घालून ठेवलं पाहिजे, ते मार खाण्याच्या लायकीचे आहेत, अशा पद्धतीने त्या ग्रंथात लिहिलं होतं. मनुस्मृतीमध्येही त्याच पद्धतीने कायदे होतील. जर ब्राह्मणाने एखाद्या शूद्र व्यक्तीचा खून केला तर ब्राह्मणाला फक्त पाच पंडितांना जेवण घालणं आणि आपला गुन्हा माफ करणं, त्यांना कोणत्याही दंडाची शिक्षा नव्हती. म्हणजे एखादं कुत्रं मांजरं मारल्यानंतर सुद्धा जशी शिक्षा राहते नॉमिनल की बाबा ठीक आहे माफ करा त्याला, अशा पद्धतीने एखाद्या शूद्राची जर हत्या केली तर त्यांना मनुस्मृतीमध्ये माफ किया, चलो छोड द्या, कारण तुम्ही काय तर तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्ही उच्च जातीमध्ये निर्माण झालेला आहात, जन्माला आलेला आहात, असं सो कॉल्ड त्या ग्रंथामध्ये लिहिलं होतं. आणि तो ग्रंथ माझ्या बाबासाहेबांनी जाळला, मनुस्मृती ग्रंथ माझ्या बाबासाहेबांनी जाळला. आणि आज बाबासाहेबांनंतर मला सांगायला त्याला Ketaki Chitale एक निमित्त मात्र आहे, आपण तिला मूर्खच समजतो, तिला आपण वेडपटच समजतो, परंतु कायद्याची ताकद बघा. माझ्या बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं, म्हणजे Ketaki Chitale नेहमी आमच्या लोकांना त्यांच्या कामावरून हिनवते, त्यांच्या भाषेवरून हिनवते, त्यांच्या वागण्यावरून हिनवते, परंतु केतकी चेटकी तुला जे काही म्हणायचं ते म्हण, परंतु ठीक आहे माझ्या माझा जो समाज आहे त्याला नीट बोलता येत नसेल, तो तुझ्यासारखा सोकॉल्ड शुद्ध बोलू शकत नसेल, तो तुझ्यासारखा फार शिकलेलाही नसेल, आमच्या समाजातही खूप शिकलेले लोक आहेत, परंतु चल काही शिकलेलाही नसेल, तुझ्या भाषेमध्ये त्याला नीट शुद्ध बोलता येत नसेल, शुद्ध मराठी, फाडफाड इंग्लिश बोलता येत नसेल, परंतु आज त्याच न शिक कमी शिकलेल्या व्यक्तीने, शुद्ध बोलता न येणाऱ्या व्यक्तीने, ज्याला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि शूद्रांपेक्षा शूद्र ज्याच्यामध्ये जो आजही मजुरी करतोय मजुरी करतोय मोलमजुरी, ज्याला रोजचा मजुरी केल्यानंतर संध्याकाळी त्याची चूल पेटते, त्या माणसाने, त्या माझ्या भावाने तुमच्या विरोधात, ब्राह्मण महासंघाच्या विरोधात केस केली आहे, माझ्या जातीय भावना दुखावल्या म्हणून. त्या ब्राह्मण महासंघाच्या विरोधात आणि तुझ्या विरोधात, स्पेशली तुझ्या विरोधात, तुझ्या जातीचा माज दाखवतेस ना तुझ्या विरोधात. हो, मला अभिमान वाटतोय माझ्या मजूर भावाने, जो बौद्ध आहे, मी दलित नाही म्हणणार माझ्या बौद्ध बांधवाला, कारण दलित दलित अठ्ठावन्न जाती आहेत, आम्ही तर कधीच बौद्ध झालो, आम्ही त्या दलितांसाठी झगडतो नेहमीच, कारण ते आमचे बांधव आहेत. परंतु आम्ही बौद्ध आहोत, आम्ही प्रज्ञावंत आहोत, आम्ही विचारवंत आहोत, आम्ही सत्याच्या बाजूने उभे राहणारे लोक आहोत. त्या माझ्या मजूर भावाने, म्हणजे पायरी बघा, बाबासाहेबांनी स्वप्न बघितलं होतं की माझा खालचा खाली काम करणारा जो मजूर आहे तो जेव्हा वरती येईल तेव्हा कायद्याचं राज्य स्थापित झालं असं मला वाटेल. आज शेवटच्या पायरीवरच्या व्यक्तीने, म्हणजे मजूर असलेल्या व्यक्तीने, ज्याच्या ज्याची तुझ्या नजरेत तुमच्या नजरेत काहीच किंमत नाही, अशा माझ्या भावाने जातीने वर वरच्या लेवलला निर्माण झालेल्या अख्ख्या ब्राह्मण महासंघाला कायदे कायद्याच्या कचाटा कचाट्यात आणले. आणि ही माझ्या बाबासाहेबांच्या कायद्याची ताकद आहे आणि हा माझ्या काय बाबासाहेबांच्या कायद्याचा विजय आहे. मला फार आनंद झाला आज हे बघून की बघा माझ्या बाबासाहेबांची लेकरं जेव्हा संकट येतं, जेव्हा कायद्या कायद्या कायद्याबद्दल कोणी बोललं जातं, कायदा तर या देशातल्या दीडशे कोटी लोकांना लागू आहे, प्रत्येकाला बाबासाहेबांनी लिहिलेला कायदा कायद्यानुसार संरक्षण मिळतं. आता केतकी त्या कायद्याच्या भाषेत सांगेल की मी का मी एपिलिप्सीने आजारी आहे, मला बाहेर काढा वगैरे हे सगळं बोलेल, परंतु त्या कायद्याच्या रक्षणासाठी बौद्ध समाज जेव्हा जेव्हा वेळ पडते लाठ्या खातो, काठ्या खातो, लोकांच्या शिव्याही खातो, परंतु तरी देखील उभा राहतो. मराठा समाजाबरोबर पण आम्ही नेहमी म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही त्याच्या समर्थनात आहोत. त्यांच्या विरुद्ध त्यांच्या त्यांच्या बिचाऱ्यांच्या हजारो लाखोंच्या मोर्चाला ही मूर्ख मुलगी येड्यांची जत्रा म्हणते आणि म्हणते की सहज येड्यांच्या जत्रेमध्ये गेल्या. अरे येड्यांची जत्रा तर तुमची आहे, तुम्ही जत्रे भरवता, लोकांना देव दैववादाकडे, कर्मकांडांकडे देव निर्माण करणारेच तुम्ही लोक आहोत, लोकांना जत्रांमध्ये अडकून ठेवणारेच तुम्ही लोक आहोत, जत्रांचे बापच तुम्ही लोक आहात. तुम्ही काय म्हणता रे येड्यांची जत्रा? मला असं वाटतं मराठा समाजाने सुद्धा याबद्दल पाऊल उचलायला पाहिजे आणि Ketaki Chitale नावाच्या या विकृत बाईच्या विरोधात केस फाईल करायला पाहिजे. त्याचा पुढाकार बौद्ध समाजाने घेतलाय. शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब शाहू महाराजांनी बाबासाहेबांना म्हटलं होतं की तुमचा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि शाहू महाराजांचा आम्हाला नितांत आदर आहे. जिथे बाबासाहेब म्हणतात की माझ्या राजाची जयंती उत्सवाप्रमाणे साजरी करा, आम्ही शाहू महाराजांचे उपकार कधीच विसरणार नाही. परंतु माझ्या मराठा बांधवांनो, तुम्ही शाहू महाराज पुन्हा एकदा वाचण्याची गरज आहे. शाहू महाराज जेव्हा जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा बाबासाहेबांना नतमस्तक झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आणि जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा ही लढाई बघा किती सोपी होईल आणि तेव्हा मग महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने परिवर्तनाला सुरुवात होईल.
आता थोडंफार तुमच्या लक्षात आलेलंच आहे. तर मला पुन्हा एकदा तुम्हाला यासाठीच मी लाईव्ह आले की आता थोड्याच दिवसात चेटकी चितळे जेलमध्ये जाईल. आपले बांधव अजूनही परळी पोलीस स्टेशनमध्ये बसून आहेत की तिच्या विरोधात ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंद व्हावा. म्हणजे चेटकीबाईला जेलमध्ये गेल्यानंतर तिला ॲट्रॉसिटी ऍक्ट बद्दल आर टी आय टाकून किती खऱ्या केसेस, किती खोट्या केसेस याच्याबद्दल माहिती काढता येईल. माझी तिला विनंती आहे, एक मुलगी आहे ती, तिला तिच्याबद्दल मला सहानुभूती आहे, कारण ती मानसिक गुल-, मानसिक विकृत आहे. बाई, तू तुझे काही बोलतेस ना, तुझ्या तोंडातून जे काही शेण शेण बाहेर टाकतेस ना, ते शेण बाहेर टाकता टाकण्याचा अधिकार तुला right to right to speech कलम एकोणीस प्रमाणे बाबासाहेबांनी तुला दिलेला अधिकार आहे. आणि पुन्हा मला आता एका ताईंचा मेसेज आलाय, ब्राह्मण ताई आहेत, मी त्यांचं नाव नाही सांगणार, तर त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्ही जे काही केतकी चितळेला बोललात ते अगदी बरोबर आहे, कारण आजही मी ब्राह्मण असून देखील माझ्या, माझी जी पत्रिका आहे, जन्मपत्रिका आहे, त्या जन्मपत्रिकेवर मी स्त्री असल्यामुळे माझ्या जन्मपत्रिकेवर शूद्र असं लिहिलेलं आहे. म्हणजे वर्णव्यवस्थेमध्ये स्त्री ब्राह्मण असू द्या, शूद्र ब्राह्मण असू द्या, नाही तर शूद्र असू द्या किंवा शूद्राधी शूद्र असू द्या, ती वर्णव्यवस्थेप्रमाणे पुरुषी वर्चस्वाप्रमाणे स्त्री ही शूद्रच ठरवली जाते. म्हणजे केतकी चितळे, तुझ्या तू ज्या समाजात जन्माला आलीस त्या समाजाने तुला हजारो वर्ष गुलामच करून ठेवलं होतं. तुला सुद्धा स्वातंत्र्य माझ्या बाबासाहेबांच्या हिंदू कोड बिलामुळे मिळालं. तुला सुद्धा स्वातंत्र्य आज तुझे काही मिरवतेस, जे काही कपडे, ती कपडे गलिच्छ असतात, तू दारू पितेस, तू अय्याशी करतेस, तू ज्या पद्धतीने तुझं स्वातंत्र्य आहे आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, ते तुझे संस्कार असतील किंवा ते तुमचं कल्चर असेल, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. अनेक तुझे फोटो दारू पिणारे व्हायरल झालेले आहेत, अनेक पद्धतीने तू तुझे काय म्हणते सोमरस असतो आणि अमकं असतं तमकं असतं, तुझी सभ्यता घालून मिरवते. जेव्हा ॲट्रॉसिटी बद्दल बोलायचं असते तेव्हा तू संस्कृतीवर येते, आणि जेव्हा दारू पिऊन अर्धनग्न कपडे घालायचे असतात तेव्हा तुझी संस्कृतीचं काही नुकसान होत नाही, तुझ्या देशाचं काही नुकसान होत नाही, तेव्हा मात्र तू तुझ्या पोझिशनवर राहते. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळत नाहीत असं समजू नको, कारण तुझ्यासारख्या जे देशातली लोक मूर्ख नाही आहेत, तुला मानणारे लोक मूर्ख असतील. त्यामुळे लक्षात ठेव, तू आज जे काही बोलतेस ना, जे काही बदलतेस ते सुद्धा माझ्या बाबासाहेबांच्या लिहिलेल्या संविधानामुळे, समजलं ना? आणि बघ, आज त्याच माझ्या बाबासाहेबांच्या लेकराने ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत येणाऱ्या एक अठ्ठावन्न जाती, म्हणजे आम्ही बौद्ध एकोणसाठवी जात सोडली तर अठ्ठावन्न जाती, एस टीतल्या सत्तावीस जाती, या सगळ्यांच्या ॲट्रॉसिटी या ऍक्ट बद्दल तू विरोधात बोलली आणि पुढाकार बौद्ध समाजाने घेतला. मला याचा सार्थ अभिमान आहे. परळीतील माझ्या सगळ्या भीमानुयायांचं, माझ्या बांधवांचं हार्दिक अभिनंदन. आपण असंच लढूया आणि बिलकुल निराश होऊ नका की आपणच का लढायचं, आपणच का लढायचं. मी पुन्हा सांगते की बाबासाहेबांची लेकरं म्हणून आपल्यावर सर्वात जास्त जबाबदारी आहे, कारण बाबासाहेब म्हणतात गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंड करून उठेल. आपण असं समजूया इतर जाती आहेत त्यांना आपण गुलाम आहोत हे समजतच नाहीये, त्यामुळे ठीक आहे त्यांना आपण हळूहळू बदलूया, पण लढत लढत राहूया, झगडत राहूया. जिथे जिथे संविधान, जिथे जिथे बाबासाहेबांच्या किंवा आपल्या अस्मितेवर कोणी बोलेल, स्वाभिमानाला धक्का पोचवेल, आपण त्याच्या विरोधात उभं राहायचं, आपण समतेच्या बाजूने उभं राहायचं. अशा सायको लोकांना, अशा अजून बऱ्याच काही महिला आहेत, काही महिला अभद्र बोलतात, त्यांची नावं मी काही घेणार नाही, पण हळूहळू प्रत्येकाचा नंबर लागेल. कितीही त्रास झाला, कितीही यातना झाल्या तरी आपण लढायचं आहे. आपला विरोध जरी काही बांधवांनी केला, आता काही मातंग बांधव वेगळ्या वेगळ्या आरटीच्या प्रयत्नात आहेत, ठीक आहे, त्यांनाही शुभेच्छा आहेत भावांनो. जिथे माझ्या बाबासाहेबांनी तुम्हाला एका घरात राहायची विनंती, एका घरात ठेवलं होतं, तुम्हाला जर एका घरात राहायचं नसेल तर अनुभव घ्या, दुसऱ्याच्या घरात जाऊन समजेल थोड्या दिवसातच बाप बाप असतो आणि परक्याचं घर हे परक्याचं घर असतं. असो, तुम्हालाही शुभेच्छा आहेत. परंतु मी पुन्हा म्हणेल की या देशातला पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज जेव्हा त्याला कळेल की आपण एका बापाची लेकरं आहोत, आपण एक आहोत, तेव्हा उरलेला पंधरा टक्के जो स्वतःला हजारो वर्षाचं आनंद, स्वतःची सत्ता उपभोगतोय, तो बरोबर रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्हाला कोणालाही मारायचं नाही, कोणाच्या कतली करायच्या नाहीत, परंतु कायद्याअंतर्गत किंवा संविधान तुम्हाला समानता सांगतं. जर तुम्ही आम्हाला समानतेची वागणूक देणार नसेल तर तुमची जागा आता मनुस्मृतीचं राज्य राहिलेलं नाहीये. कोणी आम्हाला जातीवरून हिनवू शकत नाही, कोणी आम्हाला भाकर तुकडा वाढत नाही, आम्ही स्वकष्टाने. आणि हो, राहिला प्रश्न ॲट्रोसिटीच्या नावाने धंदा करणं, हा जो शब्द तू वापरलास ना केतकी चितळे, तर धंदा शब्द तू आयुष्यभर लक्षात ठेवायचा, कारण धंदे करणारे तुम्ही लोक आहात. दगडाच्या देवांना मंदिरात बसून धंदा केला तुम्ही. मंदिरामध्ये ज्या दानपेट्या ठेवलेल्या असतात ना, त्याचा पैसा कुठे जातो त्याचं उत्तर दे. याला धंदा म्हणतात. अंगामध्ये जानवं असलं म्हणजे तुम्ही पंडित झाले. मंत्र उच्चारले की लोक देवाची भीती दाखवा, धर्माची भीती दाखवा, पाप पुण्याची भीती दाखवा, गेल्या जन्माची भीती दाखवा, पुनर्जन्माची ही भीती दाखवून पैसा कमवला तुम्ही. अरे याला धंदा म्हणतात. समाजाच्या नावाने पैसा खाणारी जमात आमची नाही, मोलमजुरी कष्ट करून जगणारी जमात आहोत आम्ही. आमच्यासाठी बनवलेला प्रोटेक्शनचा कायदा तोही तुमच्या डोळ्यात झुमतो. अरे कर नाही त्याला डर कशाला पाहिजे, चोराच्या मनातच चांदणं येतं. आणि म्हणूनच सगळ्यात जास्त विरोध तुम्ही ॲट्रॉसिटीचा करता, सगळ्यात जास्त विरोध तुम्ही आरक्षणाचा करता, कारण तुम्हाला सहनच होत नाही की ज्यांना तुम्ही वर्षानुवर्ष गुलाम म्हणून जगवलं तो गुलाम म्हणून जगणारा समाज आज स्वतःच्या कष्टावर, हिमतीवर शिकतोय, मोठा होतोय, हेच तुमच्या डोळ्यात झोंबतं. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा जेव्हा वेळ येते आणि मिटिंगा घेता तुम्ही ब्राह्मण संघ एकत्र करण्याचा आणि त्याच्यात बोलता ॲट्रॉसिटी बद्दल, ये डर हमें अच्छा लगा. ही भीती तुमच्या मनात आयुष्यभर राहू द्या. ज्या भीतीने हजारो वर्ष आमच्या पिढ्या जगल्या ना, त्या ही भीती आता आयुष्यभर तुमच्या मनात राहू द्या. अरे जा, काय करायचं ते करा, काय म्हणायचं ते म्हणा, परंतु या देशात जोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान आहे तोपर्यंत तुमच्यासारख्या जाती जातीवरून जातीवरून फायदा घेणाऱ्या, जातीवरून मोबदला घेणाऱ्या किंवा जातीचा फायदा उचलणाऱ्या, जातीने माज मिरवणाऱ्या लोकांचं चालणार नाही.
ठीक आहे, चला सत्ता तुमची आहे, व्यवस्था तुमची आहे, परंतु आजही आंबेडकरी समाज जागृत आहे, तो तुम्हाला ठेचायला कमी करणार नाही. जेव्हा वेळ येईल रस्त्यावर उतरायची, ताकदीने उतरायची, तेव्हा हाच आंबेडकरी समाज सगळ्यात पुढे असेल आणि या सगळ्या जातींचं नेतृत्व करायला आंबेडकरी समाज हातात हात घालून उभा असेल. फक्त माझी विनंती आहे पंच्याऐंशी टक्के बांधवांना, कृपया आपाप आपापसातले जातीय भेद, जातीय मतभेद दूर करा. तर ह्या वरच्या जातीच्या लोकांनी ज्यांनी आपल्यामध्ये भांडणं लावली, आपल्याला जाती जातीमध्ये विभागून ठेवलं, त्या लोकांना वेगळं करा. कारण ते स्वतःला हिंदू समजत नाहीत, ते स्वतःला ब्राह्मण समजतात, ते स्वतःला क्षत्रिय समजतात, ते स्वतःला हिंदू नाही समजत. तुम्हाला मराठा बाय मराठा ताई आपली सर्वेसाठी गेली तेव्हा ते लक्षातच आलं असेल. अजूनही तुमचे डोळे उघडले नसतील तर लक्षात घ्या, ते तुम्हाला हिंदू समजत नाही. ते फक्त बोलतात हिंदू राष्ट्र करायचं आहे. हिंदू राष्ट्र म्हणजे दुसरं काही नाही, त्यांना ब्राह्मणी राष्ट्र करायचं आहे, मनुस्मृतीचं राज्य करायचं आहे, ज्याच्यात तुम्ही आम्ही सगळे शूद्र आणि अतिशूद्र आहोत. आणि संविधानाच्या माध्यमातून आपण सगळे बांधव समान आहोत, भारतीय नागरिक आहोत, समान कायदे आहेत. सगळ्या जातींना एका रांगेत येण्यासाठी आरक्षण आहे, सगळ्या जातींना समान संधी मिळण्यासाठी हे आरक्षणाची तरतूद आहे. मी पुन्हा एकदा परळीमधील सर्व आंबेडकरी बांधवांचे अभिनंदन करेल आणि खरंच माझ्या बाबासाहेबां बाबासाहेबांसाठी आज म्हणजे बाबासाहेबांच्या त्यागाचा आजचा आनंदाचा दिवस असेल की एका शेवटच्या पायरीवर त्या माझ्या सामान्य भावाने आज उच्च जातीच्या ज्या ब्राह्मणांनी माझ्या बाबासाहेबांना शिक्षणापासून रोखलं, ज्या ब्राह्मणांनी महात्मा फुलेंचा अपमान केला, ज्या ब्राह्मणांनी अनेक महापुरुषांना त्रास दिला, आज त्याच ब्राह्मण महासंघाच्या विरोधात माझ्या समाजातल्या एका सामान्य मजुराने तुमच्या विरोधात केस केले. तुम्हाला कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतील. कायद्यापुढे कोणी मोठा नाही कोणी छोटा नाही. ही समानता माझा बाबासाहेबांचा कायदा देतो. सल्यूट आहे तुम्हा सगळ्यांना. असंच जागृत राहूया आणि बाबासाहेबांचा कायदा, बाबासाहेबांचं संविधान या देशामध्ये राहिलं पाहिजे, एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.